शकताय बर्फाचं झाड आणि हे आपण एक समोर खूप सुंदर दृ- हिमालयाच्या थंड हिमाचल आहे. हे सुंदर असं दृश्य बघू शकता मित्रांनो आणि बघतच राहावं एवढा सुंदर असणारा हा बर्फाची पांढरी शुभ्र या पर्वताने पांघरलेली चादर बघायला मिळते मित्रांनो. बघा, या केदारनाथाच्या पावन भूमीमध्ये आलेलो आहे. बघा मित्रांनो, हे बघा, हे बघू शकताय आपण या असणाऱ्या केदारनाथ मध्ये आलेलो आहे. हे आपण बघू शकताय, सध्या केदारनाथ चारधाम यात्रा करत असताना जे सर्वात कठीण जी चढाई मानली जाते त्या असणाऱ्या केदारनाथाच्या मंदिरापाशी आलेलो आहे आपण. अगदी दोन किलोमीटर अंतराच्या आसपास मंदिरापासून आपण आहे आणि आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहे. बघा, बघू शकताय, डोळ्यानं दिसेल तिथपर्यंत असणारा हा पांढरा शुभ्र मखमली बर्फ बघू शकताय मित्रांनो. आता काही अंतरावरच बाबाचं दर्शन घेणार आहोत आपण. हे तुम्ही तोपर्यंत ह्या असणाऱ्या निसर्गाचं एक सुंदर असं रूप बघू शकताय. आपल्या समोर असणारी हेलिकॉप्टर जाते ती आणि काय पर्यटक घेऊन येते ती. सगळं आकाशात हेलिकॉप्टरचा आवाज, एकंदरीत हे सगळं दृश्य बाबांच्या दर्शनाला आलेलो आहे. हा हिमालय किती उंचीचा आहे. खरं तर हिमालयाची उंची कधीच मोजता येणार नाही म्हणून असं बऱ्याच जणांनी सांगितलं होतं. तोच असणारा हा पर्वती हिमालय आणि हा बर्फाची चादर आता या दोन हजार पंचवीस सालातला पहिल्यांदा बर्फ पडायला लागलेला आहे. आणि आता सुरुवात मला वाटतं ह्या दोन तीन दिवसातच बर्फाची सुरुवात झालेली आहे. आणि आपण अशा एक चांगल्या गोष्टी मखमली बर्फ बघण्यासाठी भगवान केदारनाथ बाबांचं दर्शन घेतोय. आपला वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर बघा, खूप सुंदर असा नजारा आहे. निश्चित आपल्याला जेवढं पुढं अजून जाऊन तुम्हाला काय दाखवता येतील तेवढ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकताय, चारी बाजूनी संपूर्ण असा बर्फ आहे.
हो का, हे बघू शकताय, हो का, इथपर्यंत सगळा बर्फ आहे वर. म्हणजे आता ह्याचं काय व्हायला लागलं, वितळतो आणि ह्याचं पाणी बारीक बारीक जे झरं दिसतात तुम्हाला आता इथं बघू शकताय आपण, हो का, हे बारीक झरे आहेत असे, आणि असे बर्फ वितळून याचं नदीत रूपांतर होतं. अशा पद्धतीनं तुम्हाला त्या अगोदरही आपण गंगा नदीचा उगमस्थानावरचा आपण असंच दृश्य दाखवलं होतं, पण त्यावेळेस गंगा नदीवर प्रवाह होतो पण बर्फ नव्हता. पण आज आपण केदारनाथ बाबाच्या दर्शनासाठी आल्यानंतर आज बर्फाची मखमली चादर, खूप थंड वातावरण झालेलं आहे एकदाच. आणि एवढ्या थंड ह्या वातावरणात आपल्याकडं वातावरण पंढरपूर भागात कसं आहे, सोलापूर जिल्ह्यात कसं आहे माहीत नाही, पण इथलं वातावरण अगदी रक्त गोठवणारी जी थंडी असते ती थंडी या ठिकाणी बघायला मिळायला लागलेली आहे. अशा सुंदर प्रसंगाला आपण प्रत्येक जण लाईव्ह आला असाल तर निश्चित आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. धन्यवाद. हे आपण केदारनाथ चारधाम यात्रा करत असताना बिट्टू मंदिराकडे चाललेलो आहे. मंदिर.